बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
आपण या ठिकाणी पाहू शकता, देगलूर नगर परिषदची या ठिकाणी स्थानिक निवडणुकीमध्ये पहिले एकदा या ठिकाणी निवडून आलेले प्रशांत दासरवार पुन्हा एकदा त्यांना त्याच ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे आणि ते खूप चांगल्या पद्धतीचं कार्य देगलूर शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये करत असतात आणि प्रभागामध्ये महत्त्वाचं ते वेळ देतात आणि सर्वांचे अडीअडचणी जाणून घेतात. आणि आज त्यांची या ठिकाणी कॉर्नर सभा होती. कॉर्नर सभेसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे पक्षातील नेते उपस्थित होते आणि ते सुद्धा या ठिकाणी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचा विकासाचा एजेंडा असणार आहे ते जाणून घेऊ. साहेब, आपण या ठिकाणी पाच वर्ष सत्ता भोगलात आणि पुन्हा एकदा आपल्याला आपल्या कार्याची दखल म्हणून पोचपावती पक्षाकडून मिळाली आहे, आपल्याला उमेदवारी मिळाली आहे, तर येणाऱ्या काळामध्ये काय विकास होणार?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे जे नेतृत्व आहे त्यांना मी माझ्या पत्नीला उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर निवडणूक म्हणल्यानंतर प्रचार, अपप्रचार, दुष्प्रचार याला सामोरे जावंच लागते. पण विरोधकांनी माझ्या एक बाऊ तयार केला की हा पाच वर्ष नगरसेवक होता, हा आता भाजपचा शहराध्यक्ष आहे, केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, यांनी खूप पैसे जमा केले, खूप माया जमा केली आणि आता हा गरीब आहे असं सोंग करतो, नाटक करतो. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी गरीब असेल की माझ्याजवळ माझ्यासोबत कोणी असेल नसेल काही असेल, मी जनतेच्या सुखदुःखामध्ये शंभर टक्के जाण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. हा झाला माझा जनतेशी जुळलेली नाळ हा विषय. दुसरा विषय विकासाचा विषय आहे. विकासाचा विषय माझ्या प्रभागामध्ये इथं नागरिक आहेत जे आहेत त्यांना विचारा की माझ्या माध्यमातून किंवा माझ्या प्रयत्नातून आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून, सर्व आमचे वरिष्ठ मंडळीच्या माध्यमातून मी या प्रभागामध्ये माझ्यानं जेवढं घडलं तेवढं मी काम सरकारकडून, माझ्या वरिष्ठ नेते मंडळीकडून खेचून आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि तिसरा विषय आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि आजपर्यंत धार्मिक कार्यक्रम मी राबवत आलो, सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या सहकार्यानं.
नाही, ज्यावेळेस या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून निवडून आला होता, तर यावेळेस तर सत्तावीसचे सत्तावीस उमेदवार व नगर अध्यक्षपद आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सत्ताधारी आमदार आहेत, तर आपल्याला यावेळेस काय वाटते की जास्त ताकदीने या ठिकाणी संपूर्ण उमेदवार निवडून येतील?
हे बघा, यावेळेस आम्ही सत्तावीसशे सत्तावीसशे नगरसेवकचे उमेदवार थांबवलो. हा खरं तर आमचा खूप मोठा पॉझिटिव्ह पॉईंट आहे. गेल्या वेळेस म्हणजे आत्ताच्यापेक्षा खूप कमी प्रमाणामध्ये आम्ही उमेदवार थांबवले होते आणि त्याच्या ग्राफनुसार आम्ही दोन नगरसेवक निवडून आलो होतो आणि आमचे दोन तीन नगरसेवक अतिशय थोडक्या फरकानं पराभूत झाले होते. त्यामुळं आम्हाला निश्चितच यावेळेस आम्हाला एक शाश्वती आहे की जास्तीत जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील आणि देगलूरच्या आणि समस्त महाराष्ट्रातील देशातील जनतेचा कौल पाहता सध्या भारतीय जनता पार्टीच्या कमळाकडे आहे. त्यामुळे नगराध्यक्षसुद्धा देगलूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा निवडून येईल.
सध्या भारतीय जनता पार्टीचे सत्तावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष हे ठि- या ठिकाणी आर्थिक दृष्ट्या हे बळकट दिसून येत नाही, त्याच्यासाठी पक्ष तुम्हाला या ठिकाणी बळकट करण्याचं काही कार्य करणार आहे?
मी तुम्हाला वारंवार अगोदर माझ्या प्रस्ताविकमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्ही आमच्या पैशाकडे लक्ष देऊ नका. सर्व गोष्टी जर पैसा पैसा आणि पैसा बघून होत असेल तर गेल्या वेळेस मायबाप जनतेनं मला माझ्याकडे काहीही नसताना माझ्या विरोधामध्ये तीन माजी नगरसेवक होते, तरीसुद्धा मायबाप जनतेनं मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळं सतत प्रयत्न करत राहणं प्रयत्न करत राहणं आणि निकाल काहीही असो खचून न जाता जनतेमध्ये जाऊन काम करत राहणं, निश्चितच निकाल येते, कधी ना कधी निश्चित निकाल येते असं मला वाटतं.
आपण जनतेला काय आव्हान?
नाही, मी जनतेला मी माझ्या भाषणात सुद्धा म्हटलेलं आहे की या धनशक्तीला आणि परिवारवादाला जे देगलूरमध्ये त्यांनी धमाकोळ घातलेला आहे की आम्हीच सर्वस्व आहोत किंवा जिकडे तिकडे आम्हीच राहू, असं जे त्यांचं हे आहे, उद्दिष्ट आहे. जनतेला माझी विनंती आहे की आपल्यामध्ये नेहमी राहणाऱ्याला भलेही तो गरीब का असेना माझ्यासारखा, पण आपले गोष्ट जर आरेला कार्य म्हणणारे आहे का हे सुद्धा बघावं लागेल. आम्हाला जेव्हा फोन येतात, अरे कहाँ गया रे प्रशांत, हे ऐसा हुआ रे वैसा हुआ रे म्हणतात, ते तुम्ही पुढच्या उमेदवाराला म्हणू शकत नाही. हे आपण एकदा विचार केला पाहिजे जनतेनं. आपलं जो ऐकतो भले एक दोन काम कमी केला असेल पण तो जनतेमध्ये राहणाऱ्या उमेदवाराला जनतेनं निवडून द्यावं अशी माझी जनतेला देगलूरच्या हात जोडून विनंती आहे.
भारतीय जनता पार्टीची प्रभाग क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणी कार्नर सभा होती. या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि मोठी सभा, प्रचंड गर्दी या ठिकाणी या सभेला झालेली आहे. आणि आज या ठिकाणी पाहू शकता महिला जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे या सभेमध्ये उपस्थित झालेले आहेत. ताई, काय म्हणणार आपण, आज जी सभा झाली अशी सभा आतापर्यंत का घेण्यात आली नाही, आज शेवटची सभा का घेण्यात आली?
प्रशांत दासरवार जो आमचा शहराध्यक्ष भाजपाचे, त्यांना दोन दिवसापासून आम्ही हीच आयडिया देत होतो की कॉर्नर सभा घ्यायची आहे तर सगळ्यात महत्त्वाचं आपली मातृशक्ती जमा झाली पाहिजे. आपल्या मातृशक्तीपर्यंत आपण आपल्या पक्षाचा प्रसार केला पाहिजे आणि ती कल्पना घेऊनच त्यांनी आजची जी सभा आयोजित केली आणि त्यासाठी सगळ्यात प्रथम या दोन्हीही उमेदवारांचे, अवधूत राजकुंडलवार असतील किंवा प्रशांत दासरवार असतील, यांचं अभिनंदन की त्यांनी ही अशा प्रकारची सभा आयोजित केली आणि सगळ्यात महत्त्वाची जी मातृशक्ती जास्त प्रमाणात संख्येनं एवढ्या थंडीतही उपस्थित राहिलं ते म्हणजे भाजपावर असलेलं प्रेम यासाठी उपस्थित राहिली आणि प्रशांतचं या ठिकाणी अभिनंदन की त्यांनी अशा प्रकारची सभेचं आयोजन केलं.
भारतीय जनता पार्टी ह्या सत्तेत आहे आणि ह्या ठिकाणी सत्ताधारी आमदार सुद्धा आहेत, परंतु देगलूर शहरामध्ये तशी गती दिसत नाही ज्या पद्धतीने वरपर्यंत सत्ता आहे. आता इथं आपण काय म्हणाल त्याबद्दल?
हा जो प्रश्न आहे खरं तर गती आपण मतपेटीतून बघूयात, काय गती आहे काय नाही. कारण हे जे मतदान आहे, जसं आपण आधी म्हणला होता, विधानसभेलाही काही गोष्टी बोलल्या होत्या, लोकसभेच्याही वेळेस बोलल्या होत्या, पण प्रत्यक्ष मतदान पेटीतून आपण सगळ्या गोष्टी बघितल्या. आताही आजही असं दिसून येईल, वातावरण वेगळं दिसेल आणि मतपेटीतून वेगळा एक निकाल येऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपण निकालाची वाट बघूयात. आणि आम्हाला पूर्ण आमच्या या सगळ्या मतदारांवर विश्वास आहे की ते शंभर टक्के पूर्णतः भाजपावर प्रेम करणारे आहेत आणि माझ्या सगळ्या महिला शक्ती ज्या आहेत त्या बीजेपीवर मतदान करतील, कमळाच्या फुलावर मतदान करतील, हा माझा विश्वास आहे आणि या विश्वासाचाच आम्हाला हेच बळ आहे पुढे पूर्णतः देणार.
नाही, विरोधक अशा पद्धतीने कडाडून टीका करत आहेत की या ठिकाणी भाजप संपलेली चित्र दिसून येते, भाजपाचा या ठिकाणी स्टार प्रचारक कोणी येत नाही. अशोकराव चव्हाण साहेब का पाठ फिरले या ठिकाणी नगर परिषद निवडणूक असताना त्यांची एकही सभा या ठिकाणी होत नाही, लाठी भेटी सुद्धा होत नाही.
हे बघा, प्रत्येकाच्या काही ना काहीतरी अडचणी असू शकतात, प्रत्येकाच्या अडचणी असू शकतात.
त्याबद्दल
वैयक्तिक अडचणीमुळे आपले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आले नसतील, पण त्यांचे प्रत्येक प्रतिनिधी, जसं मी आलेली आहे म्हणजे त्यांचाच प्रतिनिधी म्हणून आलेली आहे. मी जे आले, अंतापूरकर साहेब आज आले नाहीत, त्यांचाही प्रतिनिधी मी म्हणून आलेले आहेत. बी बी पाटील म्हणून त्यांचे खा प्रतिनिधी म्हणूनच आलेले आहेत. प्रत्यक्षात त्यांच्या काही अडचणीमुळे ते आले नसतील, पण आम्ही त्यांचे प्रतिनिधी आहोत, आम्ही त्यांचं सैनिक आहोत, आम्ही काम करण्यासाठी आलेले आहोत. त्याच्यामुळं ते आले नसतील, त्यांचा वैयक्तिक काही अडचणी असतील, त्यामुळं असंही समजू नका की इथं भाजपा खरंच सत्तेवर काय होईल काय नाही. तर मी सांगते की मला पूर्ण विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच या ठिकाणी सत्तेवर येईल.
या ठिकाणी लोहा कंधार असेल, उदगीर असेल, साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणी उप राज्याचे मुख्यमंत्री आलेत, मोठमोठे नेते आलेत, परंतु देगलूर शहर हा ब दर्जाची नगरपालिका परिषद आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, तर ह्या ठिकाणी का सभा घेण्यात येते?
यामध्ये काही अडचणी आल्या असतील, ज्या काही अडचणी आल्या असतील, राजकीय काही अडचणी आल्या असतील, पण असा काही उद्देश नाही की त्या ठिकाणी सभा झाली ती देखील देगलूर नगर परिषद असेल, मुखेड असेल, जसं तिथं बोलले गेलेले देवेभाऊ जे आहेत त्यांच्या भाषणात या गोष्टी बोललेल्या आहेत की या ठिकाणी जे आहे ते त्या प्रत्येक नगर परिषदेचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. कदाचित थोडासा दूर झाली असेल, पण तरी पण त्या ठिकाणी हा मुखेड जो आहे, देगलूर जो आहे, त्या सगळ्याचा तिथे उच्चार केला गेलेला आहे. त्याच्यामुळे हा ही गोष्ट आपण हे करू नये. जाणीवपूर्वक तुम्ही देखील या गोष्टीचा हे करू नका. माझी सोशल मीडियाला तुम्हाला पत्रकारांना देखील विनंती आहे की याचा बाऊ करू नका, जे आहे ते ते त्याला हे करा, एवढीच विनंती आहे माझी.
या ठिकाणी पहिल्यांदा देगलूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे सत्तावीस उमेदवार नगराध्यक्षासह भरलेले आहेत, तर त्यांना आपण या ठिकाणी सर्व मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना, सगळ्या मतदारांना माझं एकच आव्हान आहे की भाजपाने आजपर्यंत विकासाचा रथ आणलेला आहे आणि विकास पूर्ण घरोघरी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, विकास पूर्ण गल्लीपर्यंत आणण्याचं काम केलेलं आहे आणि त्या विकासाला विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी उद्या दोन तारखेला या कमळ या निशाणीवर मतदान करा आणि या देगलूर नगर परिषदेवर पुन्हा एकदा भाजपाचा झेंडा, पुन्हा एकदा तो झेंडा रोवावा एवढीच विनंती करते. धन्यवाद.